Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आजचा व्हिडिओ जरा मी पटापट पटापट स्टार्ट करणार आहे. आता मी जात आहे माझ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. खूप अंधार अंधार वाटतोय का? आहा, आहे बघा मस्त. माझ्याकडे ना इथे खिडकीतून उभं राहिलं ना की मस्त मावळता सूर्य दिसतो, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसतं. पण चला पटापट मी आता तयारी करते. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जायचं आहे मला माझ्या मैत्रिणीकडे. माझी मैत्रीण पण माझ्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी आलेली होती. सो मला तिच्या घरी जायचं आहे. बरं, तिचं घर नेमकं आहे कसबा पेठ जे आहे ना पुण्यातलं इथलं, तर त्या कसबा पेठच्या जवळ ती कुठेतरी राहते एक्झॅक्टली. आता मला आता तिथे जायचं आहे, पण मी गाडी ड्राईव्ह करणार आहे. सो आता गाडी थांबा पाहिजे, बांगडी चूज करून घेऊ द्या. हे बघा, माझ्याकडे एवढा मोठा बांगड्याचा हा एक सेट आहे, खाली एक सेट आहे, पण मला आता सिम्पल काहीतरी असं चूज करायचं आहे की जे मी पटकन घालू शकेल, कारण घड्याळात ऑलरेडी सहा वाजून दहा मिनिटं होऊन गेले. सो मी आता हे चूज केलेलं आहे, पटकन एक कडं घालायचं आहे आणि मला आता let's go असं म्हणायचं आहे. सो मस्त तयारी झालेली आहे, टिकली पण छान लावली आहे. Can you see? हां, सो मी मस्त तयारी केलेली आहे. इथे मस्त मावळतं सूर्य बघते, छान तयारी झालेली आहे आणि मस्त छोटंसं मंगळसूत्र सुद्धा घातलेलं आहे. आणि आता मी सवाष्ण म्हणून चाललेली आहे हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी. Let's go. बरं, मी पुढे सांगत काय होती? सो तर आता आमच्याकडे मला एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सो हे सर सगळं ठीक आहे, मी छान साडी नेसली, पटकन मला जी हाताला सापडली ती साडी नेसली. ही साडी वरतीच होती, त्याच्यामुळे परत नेसली गेलेली आहे. मला माझ्या आईकडनं बोलणे मिळणार आहे की तू हीच साडी का नेसली, पण ठीक आहे, आता वरती होती त्याच्यामुळे ती परत नेसली गेली. चलो ठीक आहे, नेसली गेली ना. हं. तर मला आता जायचं आहे कसबा पेठच्या इथे. तर आता कसबा पेठला जायचं कसं, मुळात इथून प्रश्न आहे, कारण मला पुण्यातले रस्ते काही पाठ नाही आहेत आणि प्रतीक अजून ऑफिसवरून आलेला नाही आहे. सो मला गाडी ड्राईव्ह करायची, मला अर्ध्या रस्त्यापर्यंत माहिती आहे. मला पहिले तुळशीबागेकडे जायचं, तुळशीबागेकडनं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, हलवाई गणपती झाल्यानंतर गणपती मंदिर झाल्यानंतर शनिवार वाडा लागतो, शनिवार वाड्याला राऊंड मारून कसबा पेठ येतं म्हणे, असं सांगितलेलं आहे. मी डोक्यात ठेवलेलं आहे आणि गुगल देवता सोबत आहे, त्याच्यामुळे मॅपचा पूर्ण उपयोग केला जाणार आहे. तिथे पोहोचली, जर व्हिडिओ पुढे आला त्याचा अर्थ समजा की मी तिच्या घरी व्यवस्थित पोहोचलेली आहे. तर मला घरी आल्यानंतर सूचना मिळालेल्या आहे सासूबाईंकडनं, then माझ्या आईकडनं, पहिले घरी आल्यानंतर फोन करायचा, तू कपडे नंतर चेंज करत बस, पहिले फोन करून सांगायचं की घरी पोहोचलेली आहे. म्हटलं हो. चला आता गाडी ड्राईव्ह करूयात, तिच्या घरी जाऊन भेटते मी. जर व्हिडिओ पुढे कंटिन्यू असेल तर तुम्हाला दिसेलच की मी तिच्या घरी पोहोचलेली आहे. मस्त सूर्य येतोय.
असं गिळताना त्रास होतोय मला.
आज आमच्याकडे एवढं टेन्शन होतं सगळ्यांना की सुखरूप जाते का नाही, सुखरूप जाते का नाही, कारण मी टू व्हीलरवर आली ना. मी मी म्हटलं व्हिडिओ जर दिसली समृद्धी तर समजा मी सुखरूप पोहोचली आहे. <laughs> सो हीच आहे समृद्धीच्या घरचं चैत्रगौर बघा, छान केलंय सगळं, मस्त गॉगल वगैरे लावलाय का टरबूजला. <laughs> तिथं काढले.
हे मोठं करता येतं.
अरे नको आता, बास सोहम.
एक्स्ट्रा
बास्केटबॉल.
एक्स खाली जायचे.
काय झालं? हा.
हा.
वाव.
खाली कसं?
ते मला हे खोका ठेवण्यासाठी मी ते काढलं तर त्यात मला ते दिसले.
हा.
राऊंड म्हटलं चला देवीलाच करून घ्यायचंय म्हटलं तसं झोपाळा.
या मग रविवारी.
हो.
छान झालाय पण झोपाळा.
हम्म.
सो गाईज, आज आहे ना गणपती बाप्पाच्या दर्शनाला आली आहे. कसबा पेठकडे आलीच होती, तर मागे गणपतीचे दर्शन घेऊ म्हटलं. आज चतुर्थी पण आहे. गणपती बाप्पा मोरया. कसबा पेठच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलेलं आहे आणि मस्त दुर्वा आणि जास्वंदाचं फूल पण घेतलंय, प्रसाद घेतला आहे. थोडीशीच गर्दी, जास्त नाही आहे. गणपती बाप्पा.
चला लवकर दर्शन घेऊन चला.
सो गाईज, ही माझी मैत्रीण आहे समृद्धी. आम्ही जळगावपासून सोबत आहे आणि तिने लग्नाचं हे स्थळ सुचवलं होतं तेव्हा प्रतीकशी लग्न झालं. सो आता आम्ही ना गणपती बाप्पाच्या ना इथे बसलेलो आहे कसबा पेठ. आज मस्त चतुर्थी पण आहे, संकष्ट चतुर्थी. सो आम्ही दोघी जण इथे आलो.
असं काही नसतं, नातीवरून असतात, त्याच्यामुळे आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत.
ना असं काही तू सांगितलं तोपर्यंत तेव्हा आला का हा दिवस. जुळवलाय तिने आमचं स्थळ. पण पण
असं काही नाही, नातीवरून असतात दोघे.
हा, पण तू त्याच्यातलं दुवा होतीस ना आमचा.
त्याच
आणि आणि महत्वाचा मुद्दा, आमच्या दोघांची birth date, birth year same. आम्ही एकाच दिवशी, सात जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बोथ.
अठ्ठ्याण्णव. हा, जुळ्या बहिणीसारखं आपण.
येस, मागच्या जन्मी काय होतं ना आता काही समजत नाही, पण आता आहे. छान बाप्पाचं दर्शन झालं. पण मात्र एकदम माझ्या मनात इच्छा होती, मी यायच्या आधीच ठरवलं होतं की यायचं यायचं झालं. गर्दी पण नव्हती, व्यवस्थित छान दर्शन झालं.
हो
चलो आता मला रस्ता दाखवा फक्त घरी जायचा. सुखरूप इथपर्यंत तर आली, आता सुखरूप घरी पोहोचू द्या म्हणजे झालं.
हो.
चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
A few moments later.
So गाईज, हे बघा इथे माझं दूध फाटलंय नेमकं आज.
हा, ते ते काय गाडीचं तेच कळत नाही.
हे बघा,
ते आता ते
आणि मग मी त्याच्यात लिंबू टाकला आणि मग पूर्णच फाडून टाकलं. दूध कसं फाटलं हे मला काही कळलं नाही आहे, पण हे असं झालंय.
ते नाही का ऍक्टिवा दिसत बी एस फोर आहे, बी एस सिक्स आहे. ते कार मध्ये काय
चलो आता आपण त्याचं मस्त मग पनीर बनवूयात म्हटलं.
हम्म.
बनवायचं का पनीर?
बनवा आता काय.
पण दूध नासलं कसं काय मला अजूनही कळत नाही. उन्हाळा लागल्यामुळे झालं का?
होऊ शकतं. बाहेर ठेवलं होतं का दूध?
फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये
दूध आणल्यानंतर बाहेर ठेवलं होतं का? तुझी सवय आहे बाहेर ठेवायची.
थंड होईपर्यंतच ठेवलं होतं, पण बाहेर नंतर फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी.
नाही नाही, तू शंभर टक्के दूध बाहेर ठेवलं असणार बोले.
तुझ्या डोळ्यासमोर फ्रीजमधून काढते मी.
बाहेर ठेवलंच नाही मी, थंड होईपर्यंतच ठेवलं होतं फक्त.
काय माहिती आता. आता हा सस्पेन्स तुला कोण मदत करू शकतं?
कोणी नाही करू शकत.
जर तुम्हाला माहिती असेल की आमचं दूध कसं फाटलं, कोणामुळे फाटलं, तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये करा.
कोणामुळे काय वाटलं? रिस्पॉन्सिबल कोण आहे त्याला माहिती का?
तू तू
सूर्य. चल नाही नाही, कधी गरम आहे रे, थंड होऊ जायला पाहतो बहुतेक.
कशाला हात लावायचा आपल्याला? आपलं तर गरमीचं गरमचं कॉ काय म्हणतात तर काय शब्द आहे, टॉलरन्स माहिती आहे ना?
टॉलरन्स. तू कर ना, तुझ्या गरमीचा टॉलरन्स खूप हाय आहे ना.
नाही नाही, मूड तो आज मूडवर नाही आहे. काय काय करत बसती.
अरे पनीर आहे, तूच खाशील ते.
किसी को बोलते खाली दिमाग शैतान का घर.
ते काय करत जा, व्हिडिओ फ्लिप करतो की नाही आपण, त्याच्या काही सेकंदानंतर बोलायचं.
हां, मग काही सेकंदानंतरच बोललो मी.
हो का?
हो,
अरे वा, दिमाग की बत्ती जलाओ, मेंटास खाओ, दिमाग की बत्ती जलाओ.
मेंटॉस येते प्लीज.
मी काय बोलली?
मेंटास, मेंटल,
मेंटॉस का मेंटॉस?
मेंटल, तू मेंटल असं.
चुप रे. हे बघ माझं कसं झालं बघ, दाख पनीर दाखवते. ते अजून पाणी काढायचं हे बघ रे.
हम्म, छान सुंदर. हे बघा आबोलीचं पनीर. हे आबोलीच्या डोक्यासारखं दिसतंय जरा, मेंदूसारखं.
वा, मला तरी मेंदू सारखं आहे, तुझं तर ते पण नाही. मग
नाही नाही, मलाही म्हणत तुझा मेंदू किती सॉफ्ट आहे असं. काय नाही आहे ना त्याच्यात, त्याच्यामुळे.
काहीतरी तरी आहे ठिकाणी वस्तू, तुझी ती पण नाहीये.
काही नाही, काही नाही आहे त्याच्यात.